हाय का घ्यायला एक माणूस तर आहे का या घरात? आज दोन वाजत आले, अजूनपर्यंत मी जेवण केलेलं नाहीये.
आई गेली लग्नासाठी गेली आहे.
हा मग तीच म्हणते सगळ्यांना सगळ्यांची कामं महत्वाची आहेत, ती लेकरं ती कोण बघणार? तुम्हाला काय काम दुसरीकडे करायचं, ही करायचं, ती करायचं, त्या त्या हे करण्यात आम आमच्याकडे कोण लक्ष देते?
मग काम नाही करू, मग काय करू नेमकं?
काम नाही करू, काम नाही करू.
काय काय करायचं सांग मला तू नेमकं.
तुम्हाला तुमचं दिसतं, आमचं दिसत नाही बस. माझं तर आयुष्यात कधी दिसणार नाही. इथं स्वतः मी आजारी आहे, पण अजूनपर्यंत मला दवाखान्यात पण कोणी नेलेलं नाहीये.
बघितलं घरात आल्यावर म्हणजे जर जेवायला वाढ म्हणलं की तर जेवायला पण वाढत नाही, ही सगळं स्वतःच्या हाताने करावं लागतं. स्वयंपाक कर म्हणल्यावर कुठल्या गोष्टी जमत नाही ते सगळ्या गोष्टी स्वतःच्या हाताने, त्यामुळे मी यायला नको म्हणत होतो. तर मित्रांनो मी आत्ता घराजवळ आलो आहे. तर मी ही व्हिडिओ का बनवतोय, कारण तर रितूनं मला तुम्हाला चुकीचं दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. मी एम I D सीमध्ये काम बघण्यासाठी गेलो होतो, तिथे काम करण्यासाठी गेलो होतो. पण हिला ही गोष्ट मी का सांगितली नव्हती की मला हिला सरप्राईज द्यायचं होतं ह्या गोष्टीचं. म्हणलं न सांगता जावं म्हणलं, सरप्राईज द्यावं म्हणलं, कारण तर सोशल मीडियाच्या माध्यमातून किती दिवस आमचं घर चालणार आहे. आता किती तर केलं तर मला दोन मुली येते, त्यांचं मला काय ना काय पुढे भविष्यासाठी बघावं लागणार, पण त्यासाठी कामाची लय गरज होती मला. त्यामुळे मी गेलो एम I D सीमध्ये, काम चांगलं होतं, काम बघितलं तिथं. पण हिने इथं काय उठवलं की मला दुसरं लग्न करायचं आहे म्हणून ह्यांनी पळून गेली, ती दोन मुली झाल्यात म्हणून ह्यांनी नाराज आहे. म्हणजे मी जसा नाही तसं मला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. विनाकारण माझी बदनामी केली विनाकारण सोशल मीडियावर, काय गरज नसताना. आता तिने माझी बदनामी केली ना, जसंच तसं उत्तर द्यायचं. आता त्या असेल घरामध्ये, मी मुद्दा म्हणून व्हिडिओ चालू केला आहे, कारण तर तिचं आल्या आल्या रिॲक्शन बघा. कारण तर मागा कालच्यापासून ती रडून व्हिडिओ बनवत होती, अजून आज मला घरी आल्यावर कशी बोलते फक्त बघा. काय मी काय म्हणजे असं काय चुकीचं नाही केलं की घर घरबीर सोडून मी काय गेलो नव्हतो. मी गेलतो माझ्या लेकरांच्या भविष्यासाठी गेलो होतो. हम्म. हम्म? कामाला गेलतो पिल्या मी, कामाला गेलतो मी. हम्म. मम्मी कुठे आहे तुझी? हम्म? बोल की तुझ्या मम्मीला. रितू ठीक आहे जरा.
काय झालं का?
फिरून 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 झालं मग कशासाठी गेलते तुम्ही?
फिरायसाठी नव्हतो गेलो का मी? मी गेलो होतो कामासाठी.
हा,
विनाकारण तू माझी सोशल मीडियावर अशी का बदनामी केली?
काय बदनामी केली मी? जी खरं आहे ती रिअल होतं ते.
म्हणजे मी काय दुसरं लग्न करायला गेलतो का?
मग तसंच वाटतंय ना.
अगं आपल्या लेकरांचं भविष्य, दोन पुरी आहेत मला अजून. मी पहिल्यापासून पण मला दोन पुरी झालेत म्हणून मी खुश होतो. तुमच्या सगळ्यांना मुलगा पाहिजे होता, मला मुलगा नव्हता पाहिजे.
मी म्हंटल होतं मला मुलगाच पाहिजे म्हणून.
मी सुरुवातीपासून म्हणतो तुम्हाला मुलगा पाहिजे, मला हे मला मुलगी पाहिजे, मुलगी पाहिजे म्हणून.
मग ते सगळं मग मग मला कळतंय ना की बाबा तुम्हाला मुलगी पाहिजे होती, पण तुम्ही अचानकच मग कशाला जायचं ना?
पण अचानक नाही गेलो मी. मी तुला इथनं जाताना सांगून गेलो माझं काम आहे म्हणलं मी.
मग मला काम आहे, मला काय म्हटलं, काम आहे मी लगेच येतो असं बोलून गेलते. मला असं नव्हतं म्हटलं की मी आहे ना आता बाहेर गावी जाणार आहे, राहणार आहे.
पण मला तुला ह्या गोष्टी सरप्राईज द्यायचं होतं. अजून मी तुला मी तुला फोन करत होतो, फोन पण माझे नाही उचलले.
असलं सरप्राईज,
आईच्या मोबाईल आईच्या मोबाईलवर मी फोन करून सांगितलं होतं.
हा असलं सरप्राईज द्यायचं होतं.
मग कुठं ना कुठं
दोघी दोघीचे दोघी पोरी आजारी पडल्या, मी आजारी पडले, तुम्हाला असं सरप्राईज द्यायचं होतं.
अगं पण काम करावं लागणार आहे ना.
तुमची आई सुद्धा घरात नाही माहितीये का, तिथं लग्नाला गेलेत. कोण बघतं का?
मग आता लग्नच म्हणलं होतं.
नाही कोण बघतं का? आ तुम्ही काय करता, दुसऱ्यांच्या जीवावर सोडून जाता.
कुणा याच्यावर सोडलं मी? कुणा याच्यावर नाही सोडलं तुला.
मग तसंच झालंय, मग तसंच झालंय. बघितलं का रडतीये, तिला बघू का हिला बघू, अजूनपर्यंत जेवण नाही केलंय. किती वाजलेत बघा.
किती वाजलेत तुला कळत नाही मग लवकरात लवकर सगळ्या गोष्टी कर.
हा काय कळत नाही, लवकर उठून काय करू, त्या पोरीला घेऊन बसावं लागतं, अजून पण रडतीये.
ही सगळी तुझी चुकी.
माझी चुकी नाहीये.
काय आता हा इथं आता काय असेल ती चुकाची इथं चटणी भाकरी खाऊ करतो हा माझी काम मग चालतंय तुला त्या गोष्टी.
हा काय चालतंय मला? आधी आपण जगतच नव्हतो, आता तुम्हाला लोकांनी चार लोक तुम्हाला बोलले तर झालं.
अगं पण आता सोशल पहिलं मी त्या चार लोकांचा विचार केला ना, चार लोकांचा ते विषय सोडून तू. मी तुला कधी म्हणलं होतं मला दुसरं लग्न करायचंय म्हणून?
हा माझं तसंच वाटायला लागलंय, मला मला तसंच वाटायला लागलंय.
तू तुझ्या मनानं काय पण ठरवणार का?
थांबा मी पोरीला घेऊन येते, रडायला लागली मरणाची ती.
तुझ्या मनानं तू काय पण ठरवणार काय? म्हणजे मला दुसरं लग्न करायचंय ही ती कधी बोललो तुम्ही दुसऱ्या लग्नाचा तुला विषय?
माझ्या तुम्ही म्हंटले नाही पण तुम्ही दाखवून दिलं नाही दोन दिवसात. तुम्ही म्हण तुम्ही म्हंटले नाही पण दोन दिवसात दाखवून दिलं ना.
काय दाखवून दिलं? काय दोन दिवसात दाखवून दिलं मी?
हा मग घर सोडून जायचंच कशाला होतं तुम्ही?
घर सोडून नव्हतो गेलो मी, मी कामासाठी गेलतो, कामाच्या हिशोबाने गेलतो मी.
मला म्हणायचं होतं मग, मला म्हणायचं होतं मग मला म्हणायचं होतं मी काम
काय म्हणायचं होतं मग? मी तुला सांगितलं कामासाठी आलो इकडे एम I D मध्ये. मग तिथं मग काय म्हणली तिथं नाही काम करायचं. एक तर सुखानं काम लागलं होतं चांगलं, चांगल्या कामावर पाणी पाडायला लावती तू.
हा मी पाडायला होते, तुम्ही तिथं बाहेर गावी राहायचं.
कुठपर्यंत हा कुठपर्यंत असं चालणार आहे आपलं सांग मला तू.
मग तुम्हाला काय आम्हाला बघायचं नाहीये का? हा मग तसंच झालंय.
तसं म्हणलं का मी? मी तुला काय म्हणलं होतं, जर काय एकदा जॉब सेट झाला तर तुम्हाला पण मी तिथं बोलून घेणार, मी काय एकटा राहणार तिथं.
हो का? हो का? मग तोवर आम्ही असं दुसऱ्यांच्या जीवावर.
दुसऱ्यांच्या जीवावर नाही, सगळी आपलीच आहे, आपलं आणि दुसरं माणूस.
आता तुम्ही बघा ना घरात कोण आहे. एक मिनिट, आता तुम्ही बघा ह्या घरामध्ये कोणी एक माणूस आहे का घ्यायला? आहे का घ्यायला? एक माणूस तर आहे का या घरात? आज दोन वाजत आले, अजूनपर्यंत मी जेवण केलेलं नाहीये.
आई गेली लग्नासाठी गेली आहे.
हा. मग तीच म्हणते सगळ्यांना सगळ्यांची कामं महत्वाची आहेत. ती लेकरं ती कोण बघणार? तुम्हाला काय काम दुसरीकडे करायचं, ही करायचं, ती करायचं, त्या त्या हे करण्यात आम आमच्याकडे कोण लक्ष देते?
मग काम नाही करू, मग काय करू नेमकं?
काम नाही करू, काम नाही करू.
काय काय करायचं सांग मला तू नेमकं.
तुम्हाला तुमचं दिसतं, आमचं दिसत नाही बस. माझं तर आयुष्यात कधी दिसणार नाही. इथं स्वतः मी आजारी आहे, पण अजूनपर्यंत मला दवाखान्यात पण कोण नेलेलं नाहीये. काय अंगावर काढते मी, एवढा मला त्रास होतोय तरी पण मला कोण दवाखान्यात न्यायला सुद्धा नाहीये.
अगं तुला दवाखान्यात न्यायला आबी बीबी नव्हता, आबीला तू साधे मानत नव्हतं, तू त्यांना बोलल्याशिवाय कसं तू काम ही म्हणणार आहे?
हा अहो ना, तुमच्या घरात कसं आहे ना, सगळ्यांना बोलावं लागतं. असं दिसत नाही की बाबा खरं हिला त्रास होतोय, ही पोरगी रडती, ही होते, ही दिसत नाही. बोलावं लागतं मग कळतं तुम्हाला सगळ्यांना. असं झालं आता विषय.
म्हणजे तुला दवाखान्यात नेलं नाही असं म्हणायचं आहे तुला?
मग नेलंच नाही आणि नेऊ पण नका, मी म्हणत नाही न्याच म्हणून. आता बस झालं आता तुमची पण नाटकी बघितली एवढ्या दोन तीन दिवसात, तुम्हाला पण आमची काही गरज नाही, काय नाही. कसं आहे ना, आता राहायचंय तुम्हाला तिकडं राहावा. तुम्हाला आता कसं आहे, दुसरं लग्न विग्न करायचं असेल ना, त्यामुळे तुमची ही नाटकी चालू आहेत. आणि इथं खाल्लं पिल्लं नाही बघायला कसं आहे, आमच्या घरातले कोण तुम्हाला येऊन विचारत नाही ना की बाबा का रे बाबा तिच्यासोबत असं का वागतो, असं बोलणारं कोण नसल्यामुळे तुम्ही लोक फायदा उचलता या गोष्टीचा.
कोणाचा फायदा उचलला लागलोय?
माझा उचलाय लागले,
काय फायदा उचलला? तू जरा बोलताना जरा नीट बोलत, जीप सांभाळून बोलत, तुला काय बोलती तुला काय समजतंय का?
उचलाय लागले. मी काय काय बोलते?
म्हणजे किती दिवस असं राहायचं मला तू सांग पहिले, किती दिवस असं?
अहो मग
हा हा इथं पंढरपुरात काय काम चांगलं?
हा अहो अहो का करायला गेला ना माणूस की सगळं करतो, करायला गेलं ना सगळं करतो माणूस. पण असं नाही की बाबा तुम्हाला आता तुम्हाला सगळं ऐकतच पाहिजे म्हटलं असं नसतं ना.
हा इथं नाही, कष्ट करायला गेलो तू, कष्ट करायला गेलो तू.
मग तसंच झालंय. तुम्हाला कष्ट करायला गेलो मग दिस म्हणते तुम्ही बाहेर गावी जाणार, तिथे लक्ष द्यायला कोण आहे? कोणाच्या जीवावर सोडून जाते आम्हाला?
मला सांगायचं काय तुला वाटतं?
अहो काय तुम्हाला सांगत जाऊ, तुम्ही बाहेर गावी राहणार, तुम्हाला यायला किती दिवस लागणार इथं? आ
असं काय एका दिवसात येतोय?
हा मग एक दिवस लागणार नाही यायला, तवर आमच्याकडे कोण लक्ष देते?
हां
देते कोण लक्ष? मला फक्त एवढं म्हणा. आता बघा मी सकाळीपासून उठल्यापासून या दोघी पोरींना घेतले, फक्त त्या आरूला चारलंय, सकाळपासून अजून मी काय खाल्लेलं नाहीये. बा बोला आता, मी आतापर्यंत मी जेवण नाही केलं, मी नाही जेवण केलं तर या पोरीला दूध कुठून येणार?
चालतंय, तुझी इच्छाच आहे ना. मी इथं
हा माझी इच्छा. तुम्हाला अजून पण मला त्रास झालेला दिसत नाहीये, तुम्हाला खरंच दिसत नाहीये, नाहीच दिसत तुम्हाला, नाही दिसत तुम्हाला.
दिसतंय मला सगळं, पण ह्या सगळ्या गोष्टी
तुम्हाला कसं आहे ना, तुमचं कोण जवळचा माणूस असला असता ना तुम्हाला तर तुम्हाला नाहीये.
मग काय तू काय माझी परकी आहे काय?
मी परकीच आहे, मी परकीच आहे. मी जवळची असले असते ना तर तुम्हाला दिसून आलं असतं, माझा मला काय त्रास होतोय ते तुम्हाला दिसून आलं असतं. मी तुमची नाहीच आहे.
तू कुठला विषय कुठं नाही लागली?
व्हायला लागला विषयच. तुम्हाला आता कसं आहे, पोरगा पाहिजे आणि तुम्हाला दुसरं लग्न करायचंय. आता हे सगळं मला दिसून यायला लागलंय, सगळं कळायला लागलंय.
मला दुसरं लग्न करायचं नाही अजून. तू लोकांच्या नजरे म्हणजे मला बदनाम करू नको तू विनाकारण मला.
मी बदनाम करत नाहीये, जी खरं आहे ना ती सांगते, जी खरं घडतंय ना ती सांगते मी.
हे काय खरं नाही ह्याच्यामध्ये.
हम्म.
तू मला ना काय पण बोलशील. मी कधी म्हणलं मला पोरगं पाहिजे म्हणून?
मग तेच झालंय विषय.
विषय तोच झाला. घर सोडायचं कारणच तुमचं तीच आहे, तीच आहे.
घर सोडायचं कारण ती नाही, घर सोडलंय कामासाठी, पैशासाठी.
मग इतके दिवस काय झालं? इतके दिवस काय झालं?
इतके दिवस चा चालत होतं आपलं, म्हणजे डुगडुग कसं तर चालत होतं, पण आता एक सोडून दोन लेकरांची, एक सोडून
हा, मग अजून पण नाही चालणार. मग ही जरा मोठी होईपर्यंत तुम्हाला नाही मॅनेज नाही करतात,
अगं पण पहिल्यासारखं आपलं सोशल मीडिया नाही चालत. किती दिवस आपण सोशल मीडिया जीवावर बसून खायचं?
पण हिनं जरा मोठी होईपर्यंत
काहीतरी केलं पाहिजे ना, थोडंफार तर काहीतरी केलं पाहिजे, हातभार कुठं ना कुठं लागला पाहिजे.
चालते चालते. करा, तुम्हाला कसं वागतंय ना तुम्ही वागा. मला पण जवळ मला सण होणार ना मी तवर हे करणार.
हा मग नंतर ना
नंतर मग मी ठरवून काय करायचं ती.
तू कसं म्हणजे आडवच कसं बोलती काय?
तुम्ही लोक आहे ना मला आडवं बोलण्यात आहे ना मजबूर करायला लागलेत, असा विषय व्हायला लागलाय. कारण की कोण बघायलाच नसल्यामुळे आहे ना ही शब्द असे निघतात.
मग येते का तू पण माझ्यासोबत?
आ कुठे येऊ, कुठे येऊ, बाहेर येऊ, कुठे येऊ?
मग राहू तिकडं, जिथं काम मला करायचं आहे तिथं राहू म्हणतोय.
हा तिकडं राहू म्हणजे ह्या पोरींकडे म्हणजे तिथं पण दुर्लक्ष होणार.
मग आता तुझं कसं तिकडं पण चल म्हणलं तुला यायचं नाही, इथं पण
अहो पण इथं राहून सगळ्या गोष्टी होणार नाही का?
इथं मी कामाला कुठं जाऊ?
भेटणारच नाही कुठं पण काम, कुठंच काम भेटणार नाही.
चालतंय, जशी तुझी इच्छा आहे ना इथं थांबूनच काम करतो, जसं तुला वागायचं तसं वाग.
हा
हम्म?
चालतंय.
हम्म.
मला म्हणजे मी चुकीचं दिसते ना?
जा कर जेवायला, काय तर तुला जेवायला कर, आणि तिला इकडं माझी मी घेऊन बसतो.
हा चालतंय.
तरी तू वाढ आता मला जेवायला, आलोय मी घरी.
काय जेवायला वाढ. घरात काय बाजार काय कोणी भरून ठेवलाय का तुम्हाला जेवायला वाढायला? हा काहीच बनवलं नाही, बाजार काहीच नाहीये.
म्हणजे काय बनवलंच नाही का तू? आणि बाजार काहीच नाही शिल्लक. हे काय मग बाकीचं काय ते?
काय बघा बर, बघा की काय आहे. एवढं मोठं मोठं बोलता ना ते आधी बघा घरामध्ये काय आहे का बाजार.
ह्या असल्या गोष्टीमुळेच येत नव्हतो मी. मला घरात किंमत नाही ना, त्यामुळं मला असं घरात राहावं वाटत नाही.
हा घरात किंमत नाही वय. बर तुम्हाला आमची किंमत नाहीये.
ते कळतं जेवायला वाढ मारण्यावरच ती समजलं.
कळलं मला पण कळ कळलं ना. मग घरात काय असल्याशिवाय कसं वाढायचं?
अगं मुलकाच सामान आहे तिथं, बघ की काय काय आहे ती.
काय आहे काय आहे बघा की तुम्ही जाऊन बघा काय आहे.
चटणी भाकर तर नाही आहे काय?
चटणी भाकर वय. बर चालतंय.
बघितलं घरात आल्यावर म्हणजे जर जेवायला वाढ म्हणलं की तर जेवायला पण वाढत नाही, ती सगळं स्वतःच्या हाताने करावं लागतं. स्वयंपाक कर म्हणल्यावर कुठल्या गोष्टी जमत नाही ते. सगळ्या गोष्टी स्वतःच्या हाताने, त्यामुळे मी यायला नको म्हणत होतो या असल्या गोष्टीमुळे. बस तिथं तशी हसत. हम्म?
स्वतःची मस्ती आहे ना स्वतःला भोवली.
हम्म.
ठीक आहे, लगेच आता बोलून दाखवू नका की मी काय केलं नाहीये म्हणून. करायला आहे ना लेकराला कोणतरी घ्यायला पाहिजे आणि तेव्हा मी कर करणार ना स्वयंपाक.
बरोबर आहे की लेकरं ठेवून कामच होत नाही.
बरोबर आहे, चालतंय.